नमस्कार, आपण बघत आहात M K M news twenty four.
स्वातंत्र्य दिनानिमित्त नवेगाव बांध येथे पर्यटकांची अफाट गर्दी. महाराष्ट्रात आणि विदर्भात प्रख्यात असलेले पर्यटन स्थळ म्हणून नवेगाव बांधची ओळख आहे. नवेगाव बांध येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त पर्यटकांची अफाट गर्दी पाहायला मिळाली. जलद गतीने होत असलेले सुशोभीकरण, गार्डन, मुलांसाठी झुले आणि इतर सुविधा बघता नवेगाव बांध येथे पर्यटकांनी गर्दी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. विशेष आज स्वातंत्र्य दिना निमित्ताने नवेगाव बांध येथे लांबून पर्यटक आले होते. सांगायचे म्हणजे मेला मंडईचे स्वरूप आज नवेगाव बांध येथे पाहावयास मिळाले. लहान मुलांनी जे जंपिंग झुले, रेलगाडी आणि इतर मनोरंजन साधनांचा आनंद घेतला. दोन व्यक्तींनी कार्टूनचे मास्क घालून सर्व पर्यटकांचे लक्ष वेधले होते, तर काही पर्यटकांनी सेल्फी घेत आनंद घेतला. आपण मत जाणून घेऊ या, काय म्हणतात पर्यटक नवेगाव बांध विषयी.
नमस्ते, आप देख रहे हैं MKM NEWS और आज है पंद्रह अगस्त, देश का स्वतंत्र दिवस और आज आप देख रहे हैं कि नवेगांव बांध पर्यटन स्थल में काफी मात्रा में लोग घूमने के लिए आए हैं और यही यही से हमारे साथ में गोंदिया जिले के एक हमारे मित्र जो है गोंदिया से अपने पूरी पूरी फैमिली के साथ में एक इंजॉयमेंट के लिए अ, नवेगांव बांध पर्यटन स्थल पे आए. सर, क्या बताएंगे, कहाँ से आए आप?
अ, हम तो वैसे अ, पुलिस से कांटेक्ट रखते हैं, पर अभी जैसा आज वीकली ऑफ है यानी आज पंद्रह अगस्त है, सब अप अपने घर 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 के लोगों के साथ में एंजॉय करने आ रहे हैं और इसी इसीलिए हम भी आज नवेगांव बांध में एंजॉय करने के लिए आए, घूमने के लिए आए और पूरी परिवार के साथ में जब घूमने आते हैं आदमी तो अलग ही मजा आता है. इसीलिए आज घूम- घूमने के लिए देखते हैं अभी क्या क्या एंजॉयमेंट होता है, क्या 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 कर सकते हैं अपन आज.
सर, कैसा लगा आपको यहाँ के यहाँ पे आके ये नज़ारा देख के?
इसलिए अ, मन मन प्रफुल्लित हो गया है कि इतनी सारी भीड़ है अपने गोंदिया जिले में और अ, लोगों का बहुत बड़ा प्रोत्साहन है नवेगांव अ, डैम के अंदर की आ रहे हैं लोग, बहुत ज़्यादा प्रोत्साहन से आ रहे हैं.
नमस्कार, आपल्या सोबत आहेत आशिषजी गेडाम आणि आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने आज इथं नवेगाव बांध इथं ते आपल्या फॅमिली सोबत एन्जॉयमेंट करीत आलेले आहेत. तर अं, सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आजच्या अं, जो स्पेशल दिवस आहे पंधरा ऑगस्ट देशात स्वातंत्र्याचा आणि आज आपण आपल्या फॅमिली सोबत इथं आलेले आहे?
आज सत्याऐंशी वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून, तर सर्व भारत सर्व भारतीयांना राष्ट्रदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हा जो स्पॉट आहे नवेगाव बांध नागझिरा, हा तुम्हाला कसा वाटला इथं?
हा खूपच छान सुंदर बनवलेला आहे. इथे जे आहे इकडे हरिण वगैरे गवताने बनवलेले आहे, खूपच छान आकर्षक बनवले आहेत. तसंच सर्व सर्व लोकांनी इकडे यावे आणि सर्वांनी खूप खूप आनंद घ्यावा.
आज पंधरा ऑगस्ट देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं नवेगाव बांध इथं ग्रीन पार्क इथं पर्यटक आलेले आहेत. आपल्यासोबत एक अ, कागज आहेत. काय सांगाल सर आजच्या अ, दि- दिनानिमित्त?
आज खूप आनंदाचा दिवस आहे. आपला भारत देश स्वतंत्र झाला अठ्याहत्तर वर्ष झालीत आणि ह्या अठ्याहत्तर वर्षामध्ये आपण खूप कमवलं आहे. देशाची प्रगती झालेली आहे. आपल्या या नवेगाव बांध परिसरामध्ये हा दिवस मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा केला जातो. आधी या नवेगावला खूप वैभव प्राप्त झालेले होते, पण ते वैभव हळूहळू कमी होत गेले आणि आता पुन्हा ते गतवैभव प्राप्त होण्याच्या मार्गावर आहेत. मी आजच्या दिवशी या हजारो नागरिक या नवेगाव पर्यटन स्थळाला भेट देतात आणि हा स्वातंत्र्याचा आनंद मोठ्या उत्साहानं साजरा करतात.
आपण आहोत अ, नवेगाव बांध इथे आणि इथे ग्रीन पार्कमध्ये आहोत आणि आज पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिवस आणि आज इथं ब- आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणावर आणि एकच गर्दी केलेली आहे आणि नांचा जो आहे पर्यटकांचा इथं अ, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. तर आज ह्या ग्रीन पार्कचे जे होणार आहे सुनीलजी तरुण हे आपल्यासोबत आहेत. तर भाऊ, काय सांगाल आजच्या दिवसानिमित्त?
Thank you thank you M K M news. आपण इथं आलीत आणि अ, ह्या विषयाबद्दल चर्चा करण्यासाठी आम्हाला आमंत्रित केलेत, अ, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत तुमचं. आदरणीय इथं अविनाश मेश्राम साहेब आहेत, ई सी एफ नवेगाव झोनचे, आणि अ, मी as a owner Green Park Garden Restaurant. आणि हे जे टुरिझम जे आहे, सध्या आज तुम्हाला जो क्राऊड दिसतो आहे, पंधरा ऑगस्ट आज आपण अ, देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आहे. सगळ्यांना सर्वप्रथम मी सर्व सर्व नागरिकांना आणि सर्व अ, म्हणजे देशवासियांना मी ह्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊ इच्छितो इच्छितो. आज अ, हा जो पर्यटन टुरिझम जो डेव्हलप झालेला आहे, ह्या मागचं स्ट्रगल जे आहे, पाच वर्षाचं स्ट्रगल आहे आणि या ह्या पाच वर्षाच्या स्ट्रगलमध्ये जे आम्ही टप्प्याटप्प्याने इथं स्ट्रगल केलंय, एक एक जसं मनोहर हिलटॉप गार्डन डेव्हलप केली, त्यानंतर अ, पर्यटकांसाठी खूप सुंदरसं अ, एक green green park garden restaurant तयार केले. त्यानंतर आम्ही राहण्या राहण्याकरिता सुंदरशी अशी हॉलिडे होम्स म्हणून एक सुविधा निर्माण केलेली आहे इथं छानशी आणि संजय कुटी एक ने- अ, सुविधा इथं आहे. त्यानंतर एम टी डी सी पण रिसॉर्ट इथं सुरू झालेला आहे. अ, ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप झाल्यामुळे आणि एक एक गार्डन्स आम्ही डेव्हलप करतो आहे. एक रॉक गार्डन्सचा जो पार्ट होता आहे, त्या त्या गार्डनला आज आम्ही नॉमिनेट करायला आहोत, पण त्या गार्डनला आम्ही भविष्यामध्ये अ, अ, एक छानसं एक गार्डनचं नाव ना- नाव पण ठेव देणार आहोत आम्ही. सध्या रॉक गार्डन म्हणून आहे. तिथं एक सुंदर एक प्ले झोन तयार करण्यात आलेला आहे, जे तुम्हाला नजरेस दिसेल की अ, जास्त कॅमेरा फिरवला तर तुम्हाला कळेल की त्या झोनमध्ये किती लोक प्ले करत आहे. हे सगळं डेव्हलपमेंट टप्प्याटप्प्याने आणि करतोय आम्ही. म्हणजे मुलांच्या, पर्यटकांच्या सगळ्या सुविधा आम्ही इथं उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे. इथं पर्यटकांची प्ले झोन आहे, बोटिंग, जंगल सफारी आहे. त्यानंतर खूप सुंदर सुंदर असं एक एक पॉईंट्स डेव्हलप करण्यात आला आहेत आणि खूप सुंदरशी अशी ग्रीन पार्क जे आपल्या बॅक साईडला दिसतोय ती कॅन्टीन डेव्हलप करण्यात आला आहे. इथं व्हेरियस टाईपचे आम्ही फीड्स पर्यटकांना उपलब्ध करून देतोय. फार चांगली डेव्हलप होण्याला थोडी वेळ लागेल. ती डेव्हलप झाल्यानंतर तिथं खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बर्ड्स आणि विविध प्रकारचे लोटस पाहायला मिळतील. हे टुरिझम डेव्हलप करताना आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण की इथं टुरिस्टला जो आनंद मिळतो तो आनंद आहेच आहे, पण सर्वात महत्त्वाचा आम्हाला आनंद याचा आहे की ह्या टुरिझममुळे आमच्या ह्या एरियामध्ये किंवा ह्या ट्रायबल क्षेत्रामधल्या लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्- निर्माण झाला. आज चारशे तीनशे ते चारशे लोक रोजगाराला लागले. ही खूप मोठी देण आहे ह्या टुरिझमची. Thank thank you.